To my channel. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आत्ता आपण व्हिडिओ पाहिलेला त्या अनुषंगाने Equity म्हणजे भागीदारी. Equity म्हणजे कंपनीतील मालकी हक्काचा ओनरशिप किंवा हिस्सा. जेव्हा एखादा गुंतवणूकदार, इन्व्हेस्टर कंपनीत पैसे गुंतवतो तेव्हा त्याला त्या कंपनीतील काही टक्केवारीचा हिस्सा म्हणजेच पर्सेंटेज ओनरशिप मिळतो. यालाच Equity म्हणतात. Shark Tankमधील सलोनी गंभीरेने तीन टक्के इक्विटीसाठी पन्नास लाख गुंतवणूकदार गुंतवणूक शार्क्सला मागते. याचा अर्थ म्हणजे पन्नास लाख भागिले तीन गुणिले शंभर म्हणजेच सोळा पॉईंट सदुसष्ट कोटी Valuation सलोनी गंभीरे यांच्या कंपनीचा असेल. याचा अर्थ शार्कने पन्नास लाख देऊन कंपनीत तीन टक्के मालकी मिळवतो. इक्विटीचे प्रकार: investor equity, founder equity, public equity. Valuation मूल्यांकन म्हणजे काय? कंपनीची एकूण किंमतमध्ये Valuation, जे की कंपनीच्या सेल्सवर अवलंबून असते. याचे गणित डील अमाऊंट भागिले equity percentage is equal to कंपनीचे Valuation. म्हणजे सलोनी गंभीरेने तीन टक्के इक्विटीसाठी रुपये पन्नास लाख मागते तर त्याच्या कंपनीची Valuation सोळा पॉईंट सदुसष्ट कोटी असेल. शे Shark Tank Indiaमधील सेल्स म्हणजे काय? सेल्स विक्री म्हणजे कंपनीने विशिष्ट कालावधीत किती उत्पादन किंवा सेल सेवा विकल्या आणि त्यातून किती पैसे कमावले हे दर्शविणारा आर्थिक घटक. सेल्स कसे मोजले जाते? कंपनीने एकूण किती वस्तू सेवा विकल्या आहेत त्यांची किंमत. उदाहरण, जर कंपनीने दहा कोटी उत्पादने विकली तर ग्रॉस सेल त्यांचा दहा कोटी असेल. रेव्हेन्यू उत्पन्न आणि प्रॉफिट नफा म्हणजे काय? रेव्हेन्यू कंपनीने एकूण किती पैसे कमावले. प्रॉफिट सर्व खर्च वजा केल्यानंतर किती पैसे उरले त्याला प्रॉफिट म्हणतात. उद्योजक आपल्या कंपन्यांचे ॲन्युअल रेव्हेन्यू आणि नेट Profit Margin सांगतात. रॉयल्टी सतत मिळवणारे उत्पन्न. काही शार्क Equity न घेता फक्त नफा किंवा विक्रीवर एक ठराविक टक्केवारी घेतात. उदाहरण, शार्क म्हणतो मी पन्नास लाख देईन पण प्रत्येक विक्रीवर पन्नास पाच टक्के रॉयल्टी घेतली जाईल. ग्रॉस मार्जिन थेट नफा म्हणजे काय? ग्रॉस मार्जिन म्हणजे कंपनीने उत्पन्न केलेल्या एकूण विक्रीतून सेल्स उत्पादनाचा थेट खर्च, कॉस्ट ऑफ गुड्स सोल्ड म्हणजे सी ओ जी एस वजा केल्यानंतर उरणारा नफा. ग्रॉस मार्जिनचे सूत्र gross margin is equal to एकूण विक्री मायनस उत्पादन खर्च इंटू हंड्रेड भागिले एकूण विक्री. यालाच ग्रॉस Profit Margin असेही म्हणतात. इबिटा म्हणजे काय? <coughs> इबिटा म्हणजे earning before interest, taxes, depreciation and amortization. व्याज, कर, घसारा आणि असक्षीकरण वजा करण्यापूर्वीचा नफा. हे मोजण्याचे उद्दिष्ट म्हणजे कंपनीचा खरा ऑपरेशन नफा समजून घेणे, जो तिच्या मूळ व्यवसायातून होतो. त्यात आर्थिक निर्णय, कर्ज किंवा मालमत्तेची किंमत समाविष्ट नसते.
उदाहरण, समजा एका कंपनीला खालील प्रमाणे आर्थिक माहिती आहे. निव्वळ नफा आहे वीस लाख, इंटरेस्ट आहे त्याचं पण पाच लाख, टॅक्सेस आहेत त्याचे तीन लाख, डिप्रिसिएशन आहे म्हणजेच घसारा आहे दोन लाख, अमोर्टायझेशन म्हणजेच असक्षीकरण आहे एक लाख, म्हणजेच इबिटा वीस प्लस पाच प्लस तीन प्लस दोन प्लस एक is equal to thirty one म्हणजेच एकतीस लाख रुपये. इबिटा आणि नेट प्रॉफिटमधील फरक घटक बघा. ऑपरेशन परफॉर्म फक्त व्यवसायाचा खरा नफा दर्शवतो. नेट प्रॉफिटमध्ये सर्व आर्थिक खर्च समाविष्ट असतो. व्याज इबिटामध्ये नसते, नेट प्रॉफिटमध्ये वजा करतो. टॅक्सेस वजा करत नाहीत इबिटामध्ये, नेट प्रॉफिटमध्ये वजा करतो. डिप्रिसिएशन अँड अमोर्टायझेशन म्हणजे काय? आपण हे दोन्ही वजा करत नाही इबिटामध्ये, पण नेट प्रॉफिटमध्ये वजा करतो. ॲक्च्युली इबिटामध्ये हे सर्व खर्च गृहीत धरले जातात, नेट प्रॉफिटमध्ये सर्व खर्च हा वजा केले जातात. धन्यवाद. आता हे सॉरी एक Burn Rate आहे नुकसान. Burn Rate म्हणजे नुकसान दर. कंपनी मै महिन्याला किती पैसे खर्च करते आणि किती काळ ती स्वतःच्या पैशावर चालू शकते. उदाहरण, जर कंपनीकडे दहा लाख शिल्लक असतील आणि ती दरमहा दोन लाख खर्च करत असेल तर Burn Rate दोन लाख महिना आणि कंपनीकडे पाच महिने टिकवण्यासाठी पैसे असतील. Thank you.